वर्धा जिल्ह्यातील ग्रामपंचायत घोराड व ग्रामपंचायत हिंगणी या दोन्ही ग्रामपंचायतीत लोकसंख्या 6-6.5 हजार असून जिल्हा नियोजन समितीद्वारे पायाभूत सुविधांसाठी मोठ्या ग्रामपंचायती लोकसंख्येच्या आधारावर नियमानुसार दिलेल्या नागरिक सुविधा निधी सन 2023 पब्लिक 24 निधीतून ग्रामपंचायत घोराड व ग्रामपंचायत हिंगणी या दोन्ही ग्रामपंचायतीतील राजकीय आकसातून जिल्हा प्रशासनाने एकही रुपयाचा दोन्ही ग्रामपंचायताला निधी दिली नाही. जिल्हा प्रशासनाने केलेल्या अन्यायाविरुद्ध ज्योती रमेशराव घांगरे सरपंचा गोराड व सौ निलिमा प्रमोद डेकाटे सरपंच हिंगणी या सरपंचांनी गेल्या 4 दिवसापासून जिल्हा परिषद समोर उपोषण ठाणलं आहे. वास्तविक पाहता दोन्हीही सरपंच भाजपाचेच आहे व आमदार खासदार भाजपाचेच आहे, तरीही यांना दोन्ही ग्रामपंचायताला निधी का बरं दिला जात नाही असा प्रश्न उपस्थित केला जातोय. याचसोबत आमदार व खासदारांनी व कोणत्या अधिकाऱ्यांनी या उपोषणकर्त्यांना सरपंच महिलांना भेट सुद्धा दिली नाही. अशातच ग्रामपंचायताचा विकास कसा करणार हा प्रश्न निर्माण होत आहे.
आम्हाला जो नागरी सुविधेचा निधी मिळत असतो लोकसंख्येनुसार, तो निधी अजूनपर्यंत आम्हाला मिळालेला नाही. आज उपोषणाचा चौथा दिवस असूनही कुणी मंडपाला भेटसुद्धा दिली नाही, ना शासकीय कर्मचारी ना पदाधिकारी. आणि शेवटी आम्ही बीजेपीचे असताना आणि बीजेपीचे जर सरपंच जर उपोषणाला बसण्याची वेळ येत असेल तर काही अर्थ नाही आहे.
मला एक सांगा, हा नेमका निधी किती येतो?
हा नेमका निधी म्हणजे 40,000, 50,000, 40 लाख, 50 लाख असा निधी येत असतो. राजकीय आकसापोटी आम्हाला निधी मिळाला नाही म्हणून बसण्याची वेळ आलेली आहे.
नेमका हा निधी किती येते ग्रामपंचायतला?
नेमका हा निधी दरवर्षी 40 लाख, 50 लाख, कधी 30 लाख असा येत असतो.
हा आतापर्यंत फंड आलाच नाही का तुम्हाला?
नाही, फंड आला आम्हाला, दोन्ही वर्षी फंड आलाय. आपण याच वर्षी आमचा शून्य म्हणून आलेला आहे. दरवर्षी फंड येत असतो हा. आम्हाला नागरी सुविधा नाही दिला आणि जनसुविधाही नाही दिला, दोन्ही फंड दिला नाही, त्याच्यामुळे आम्हाला उपोषणाला बसायची वेळ आली आहे.
maharashtra TV 24 करिता प्रतिनिधी संतोष देशमुखची रिपोर्ट, वर्धा.
बॉस ने मीटिंग बुलाई.
बार बार उठो बैठो.
तकलीफ उठने बैठने की नहीं, तकलीफ बवासीर की है. बवासीर, फिशर, भगंदर, पाइलोनियल साइनस का आयुर्वेद तथा आधुनिक लेजर से उपचार. कॉल या विजिट करें www.pilesfistulacure.com.
Nagpur का सबसे भरोसेमंद हॉस्पिटल काळे पाइल्स लेजर हॉस्पिटल. हमारे यहाँ आयुर्वेदिक व लेजर से उपचार होता है. Anal fissure, anal fistula, piles, kidney stone है, ओबेसिटी से परेशान है, वेट लॉस करना चाहते हैं, पीसीओडी एंड मेंस्ट्रुअल प्रॉब्लम्स, महिलाओं में अनकंट्रोल्ड यूरिन का प्रॉब्लम है और वजाइनल रिजर्वेशन करवाना चाहते हैं, अपने चेहरे पर असमयी झुर्रियां, त्वचा पर काले दाग आ रहे हैं, अर्थराइटिस प्रॉब्लम्स जैसे कि कमर या घुटनों का दर्द, बालों का झड़ना, असमय सफेद होना, सीने में जलन, पेट फूलना तथा एसिडिटी पर सफल आयुर्वेदिक उपचार। ये सब प्रॉब्लम्स आप झेल रहे हैं तो अभी आए Nagpur के सबसे अच्छा हॉस्पिटल काळे आयुर्वेदिक पाइल्स लेजर हॉस्पिटल में, जहां आपको मिलेगा सब समस्या का निवारण। और address Kale Ayurvedic piles laser hospital, Umred road, Dighori bus stop के पास, दिघोरी, Nagpur. और कॉन्टैक्ट नंबर 7558387079 और 9423105824।